आज या ठिकाणी टी टी सी ए गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस पर्व दुसरं. आज या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष पांडुरंगजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित तला शहर नगराध्यक्ष माधुरी घोलप वहिनी, तसेच मिस्टर इंडिया आमचे मोठे बंधू रवींद्रदादा माने, तसेच या ठिकाणी उपस्थित रायगड जिल्हा अध्यक्ष वाकडीकर सर आणि इतर सर्व व्यासपीठ आणि मान्यवर यांचं सर्वांचं टी टी सी एच्या वतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतोय, स्वागत करतोय. मित्रांनो, या जगाच्या पाठीवर अनेक झेंडे झाले, अनेक दांडे झाले, पण खऱ्या अर्थानं ज्या भगव्या झेंड्यानं सर्वांना वेड लावलं त्या भगव्या झेंड्याचं खरोखरच आपलं जे दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना एक मानाचा मुजरा, छत्रपती संभाजी महाराज त्यांना सुद्धा मानाचा मुजरा. आज या कार्यक्रमाअंतर्गत मी या ठिकाणी आपल्याला प्रस्तावना सादर करतोय. Tala Cricket असोसिएशन ही एक राजकीय आणि सामाजिक संघटना आहे. ही संघटना स्थापन करताना या संघटनेचे मुख्य उद्देश की आपल्या तालुक्यातील खेळाडूंना वाव भेटला पाहिजे. मित्रांनो, दोन हजार सात ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये तला तालुक्यामध्ये क्रिकेट सर्वजण खेळत होते, आताही खेळत आहेत आणि उद्याही खेळतील. पण याची जरा पार्श्वभूमी सांगतो. दोन हजार सात ते दोन हजार पंधरा या कालामध्ये तला तालुक्यामध्ये फेकी गोलंदाजी आणि चुकीच्या पद्धतीने हात फिरवून मोठ्या प्रमाणात प्रचलित झाली होती. फेकी गोलंदाजीमुळे खेळातील स्पर्धात्मक कमी होत होती आणि खेळाडूंना योग्य तो न्याय मिळत नव्हता. या प्रकारच्या क्रिकेट सामन्यामध्ये आणि खेळाडूंच्या क्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं आणि क्रिकेट रसिकांमध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं की क्रिकेट काय चालू आहे. खरोखरच क्रिकेटचा अतिशय बाजार मांडला होता. क्रिकेट हे हळूहळू व्यावसायिक स्वरूपात बदलू गेलं. फेकी गोलंदाजीमुळे सामन्यावरती जो प्रभाव पडला पाहिजे होता तो चुकीच्या पद्धतीने पडत होता. आज या संघाच्या आणि मनोरंजन आणि नफ्यासाठी क्रिकेट खेळलं जाऊ लागलं, पण त्या अंतर्गत त्याचा जे परिणाम आहे तो असा झाला की योग्य व्यासपीठाची कमतरता आणि खेळाडूंना संधी खूप कमी भेटत होती आणि खेळाडूंच्या खरोखरच भविष्यावरती आपल्या खेळाडूंना प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. त्या अनुषंगानं आपल्या तला तालुका हा सर्वांना माहिती आहे, आपण सगळेजण ग्रामीण भागातून आलोय. तला तालुका हा अतिशय मागासवर्गीय डोंगराळ भाग आहे आणि त्या ठिकाणी आपलं सर्व आपण जर शिक्षणासाठी मुंबईमध्ये आलो, आज जे काही दोन हजार चौदा पंधरामध्ये जे काही ठराविक जे आपले तरुण होते ते तरुण एक ठराविक स्वप्न घेऊन या ठिकाणी मुंबईमध्ये आपलं स्वतःचं शिक्षण असेल, आपलं कामधंदा असेल, सर्व जोडून एकत्र येऊन या संघटनेची स्थापना झाली. या संघटनेमध्ये ज्या पद्धतीने आणि आपली जी वाटचाल चालू झाली ती खऱ्या अर्थानं जी आपली संघटनात्मक जी पहिली सभा झाली ती सभा अशी झाली वीस नोव्हेंबर दोन हजार सोळा, ठिकाण होतं दादर मेन गेट. आपल्याला असोसिएशनचं एक ऑफिस सुद्धा नाहीये याची खंत आम्हाला आहेच, पण ते ऑफिस जी सभा होती ती दादरचं जे मेन ठिकाण होतं त्या ठिकाणावरती आम्ही सभा घेतली. त्या सभेमध्ये बहुसंख्य आपले जे सहकारी होते ते या ठिकाणी सहभागी झाले होते. असोसिएशनची स्थापना करणे, त्या सभेमध्ये जो आपण ठराव मंजूर केला त्या सभेमध्ये असोसिएशनची स्थापना करणे, एक पदाधिकारी टीम तयार करणे आणि त्याची अंमलबजावणी करणे, असोसिएशनचे नियम काय असावेत यासाठी थोडीशी चर्चा करण्यात आली आणि डिजिटल टी टी सी एचं आम्ही त्यावेळचं जे स्वप्न होतं ते हळूहळू पुढे घेऊन चाललोय. तसेच या सभेमध्ये जे प्रामुख्याने जे आपले सहकारी होते, आपलं काम धंदा सांभाळून जे आपल्याला या क्रिकेटमध्ये आपल्याला सहकारी भेटले होते त्या त्या सहकाऱ्यांची मी या ठिकाणी थोडं नावं घेऊ इच्छितो. सचिन झापकर तला, त्यानंतर जगदीश लेमुडकर कर्नाला, एकनाथ कदम निगुडशे, भास्कर सावंत वावे हवेली, प्रकाश सावंत वावे हवेली, हेमंत सनस नानवली, कुणाल मंचेकर आनंदवाडी, गणेश निवाते आनंदवाडी, समीर पारावे आनंदवाडी, लक्ष्मण बाईक फलशे, महेश उमने म्हसाडी, मनोज शिंदे वाशी, केतन खुटीकर राटाळ, योगेश सपकाळ आनंदवाडी, संतोष पवार सोनसडे, जितेंद्र कदम सोनसडे, दिवंगत सन्माननीय केशव लोखंडे, मनोज भगत, सुनील कांबळे, संदीप कांबळे, शैलेश रसाल आणि मी स्वतः राजेश पेलनेकर. या सर्व बांधवांनी आपल्याला या सहकार्य करण्यासाठी एक जोरदार टाळ्या मित्रांनो होऊन जाऊ द्या.
त्यानंतर मित्रांनो दुसरी जी आपली संघटनात्मक मीटिंग झाली रविवारी अठरा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी चार वाजता स्थळ गणेश मंदिर दादर या सभेमध्ये टी टी सी एचा ठोस स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्या सभेनंतर संस्थेची कार्यक्षमता वाढली आणि टी टी सी एने सामाजिक आणि विविध उपक्रम यशस्वीरित्या राबवण्याचे ठरवले. संघटनात्मक तिसरी सभा ही शिरोडकर हायस्कूल परेल या ठिकाणी झाली. या सभेमध्ये संघटनेचे भविष्यातील योजना आणि धोरणांवर चर्चा करण्यात आली. T T C A premium league आणि टी टी सी ए चषक याचे आयोजन तयारी करण्यात आली. डिजिटल टी टी सी एला प्रकल्पाला गती मिळाली. फेकीमुक्त तला ही जी मोहीम आपण राबवली ती सध्याच्या काळामध्ये यशस्वीरित्या आपण सुद्धा पूर्ण करतोय आणि व्यसनमुक्त या दोन गोष्टी आपण फोकस करत आहोत. नवीन सदस्याची नोंदणी आणि त्यावेळी आपण दिवंगत लोखंडे साहेबांना अध्यक्ष म्हणून बिनविरोध आपण त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती केली होती. त्यानंतर मित्रांनो दोन हजार एकोणीस डिसेंबरच्या आसपास या सर्व जे आपल्या संघटना आपली अशी इनलिगल होती आणि त्या संघटनेचं रजिस्ट्रेशन आपण दोन हजार एकोणीसला अधिकृतपणे त्याची स्थापना झाली त्यावेळी सुद्धा आणि त्या ठिकाणी सोनसड ही पहिली टीम रजिस्टर या नावाने सुद्धा रजिस्टर फॉर्म भरून झाली होती आणि आपली तालुक्यातली अशी पहिली संघटना आहे जी रजिस्टर संघटना आहे. आणि तसेच या संघटनेमध्ये आपल्याला सहकारी म्हणून सन्माननीय अध्यक्ष लोखंडे साहेब तसेच एकनाथ बुवा घांगरूप भगत आणि सन्माननीय नाडकर साहेब यांचं सुद्धा आणि पाटील साहेब यांचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी सहकार्य लाभले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण उल्लेख करत आहोत. फेकीमुक्त तला या संघटनेचे जी ध्येय आणि उद्दिष्ट आहेत ते फेकीमुक्त तला, फेकी गोलंदाजीला पूर्णपणे कठोर पावले उचलणे, क्रिकेट सामन्यामध्ये प्रामाणिकता आणि पारदर्शकता हा आमचा नियमच आहे. त्यानंतर खेळाडूंची क्षमता म्हणजे खेळाडूंच्या गुणांना वाव भेटला पाहिजे, तालुका लेवल महाराष्ट्र लेवल हा आमच्या सन्माननीय अध्यक्षांचा मानसच आहे. आणि ही तालुक्यातल्या क्रिकेटला फक्त आपल्या तालुक्यामध्येच नाही तर जिल्हा आणि महाराष्ट्र लेवलला सुद्धा पोहोचवण्याची ही जबाबदारी सर्व आपण कार्यकारिणींनी घेतलेली आहे. त्यानंतर सामाजिक योगदान, संघटनेच्या माध्यमातून क्रिकेटच्या माध्यमातून आपण सामाजिक या लेवलला सुद्धा योगदान करत आहोत. टी टी सी टी टी सीच्या माध्यमातून राबवलेलं आतापर्यंतचे कार्य, आतापर्यंत आपण तीन टी टी सी चषक यशस्वीरित्या सर्वांच्या साथीने आपण पार पाडले. यामध्ये पहिला सामना आपण कांजूरमार्ग या ठिकाणी पार पाडला, त्याच्यानंतर दुसरा नंबर जुईनगर आणि तिसरा सामना आपण आनंदवाडी या ठिकाणी आणि बोरघर या ठिकाणी आपण पार पाडला. त्याच्यानंतर प्रीमियम लीग मागच्या वर्षी आपण जी संपन्न केली, यावर्षी सुद्धा आपला आहे टी टी सी चषक, ते आपण मानसरोवर या ठिकाणी आपण आयोजित केली होती. त्याच्यानंतर टी टी सी गुणगौरव सोहळा पर्व पहिला आपण मागच्या वर्षी यशस्वीरित्या पार पाडला आणि या ठिकाणी आज दुसरा टी टी सी ए गुणगौरव सोहळा आपण मोठ्या दिमाखात या ठिकाणी पार पाडत आहोत. तसेच आपण तालुक्यातील क्रिकेट संघांना मदत करतोय. सर, जे आपल्या गावातील आपले खेळाडू आहेत त्यांच्या त्यांना मुंबईमध्ये हक्काचं ग्राउंड नाही आहे, त्यांच्यासाठी आमचे सहकारी सर्व त्यांना मदत करत असतात. पंच असतील, मैदान असेल, सर्व टी टी सीच्या माध्यमातून आपण त्यांना थोडीशी मदत करतोय. त्याच्यानंतर सामाजिक उपक्रम, ज्यावेळी ज्यावेळी महाडमध्ये जो डोंगराळ भाग होता तलिये, त्या गावामध्ये आपल्या मदत म्हणून टी टी सीच्या वतीनं अन्नधान्य सन्माननीय त्या त्यावेळी अध्यक्ष केशव लोखंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तो उपक्रम केला होता. त्यानंतर क्रिकेट पंचशिबीर पंचशिबीर आपण आयोजित केलं आणि पंचप्रमुख म्हणून मनोज भगत आणि उपपंचप्रमुख म्हणून एकनाथ घांगरुम यांची सुद्धा आपण निवड केली आणि त्यांना सहकारी म्हणून आपण प्रवीण भाऊड, दिनेश पेलनेकर आणि प्रकाश सावंत यांच्यासोबत आपण त्यांना जोडीला दिलंय. असोसिएशनची प्रगती मित्रांनो, आज जवळपास असं कुठलं असोसिएशन नाही आहे ज्या असोसिएशनमध्ये नव्वद पेक्षा जास्त असोसिएशनला या ठिकाणी आपल्याला टीम संलग्न आहेत. असा हा रायगड मधला पहिला असोसिएशन आहे जिथे जिथे नव्वद पेक्षा जास्त संघ या असोसिएशन सामील आहेत. तिथे कोणतंही राजकारण नाही आहे मित्रांनो, ही फक्त सामाजिक संघटना आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपले सहकारी आपल्याला जोडले जात आहेत. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीस मध्ये आपले सहकारी आणि आताचे उपाध्यक्ष सन्माननीय हेमंत सनस यांच्या माध्यमातून अनिकेत दादा वरती यांच्याकडून आपल्याला या असोसिएशनला सात आठ लाखाची मदत झाली आणि या टप्प्यामुळे आपल्याला आणि हा खूप महत्त्वाचा आणि प्रेरणादायी टप्पा होता आणि या संघटनेला आर्थिक स्थिरता प्राप्त झाली आणि खरोखरच टी टी सीला उच्च दर्जाचे क्रिकेट सामने आपल्याला पाहायला मिळाले. आपण मागच्या वर्षी पाहिलं होतं की एक लाखाचे सामने आपण आनंदवाडी या मैदानामध्ये ठेवलं होतं, त्याचा सुद्धा त्यांच्या सुद्धा आपण या ठिकाणी अनिकेत दादा वर्तींसाठी आणि हेमंत सनससाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जात्या मित्रांनो, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपण अभिनंदन करतो. तसेच आपली संघटना फक्त क्रिकेट पुरती मर्यादित न राहता आपण मेडिकलमध्ये सुद्धा मदत केली आहे आणि मित्रांनो खरोखरच आपण मेडिकलमध्ये फक्त आपल्या तालुक्यासाठी विचार करतोय, भविष्यामध्ये जर आपल्याला वाटलं तर आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा मदत करू, पण प्रामुख्याने या ठिकाणी नक्कीच तुम्हाला आवर्जून सांगेन की जे आपले गरजू बांधव होते त्यांना सुद्धा आपण मदत केली आहे. तर खालीप्रमाणे कुमार सार्थक नासकर हा वानस्ते गावचा एक आपला छोटा मुलगा होता, त्याचा जे विषय होता तो टी टी सीकडे आला होता आणि आपण सर्वांनी थोडं थोडं मिळून आपण जे आव्हान केलं आणि जवळपास दोन लाख ऐंशी हजाराचं आपण त्यांना या टी टी सीच्या वतीने एकदा मदत केली होती. त्यानंतर सव्य भोईर खैराट ही जी मुलगी होती हिच्या ऑपरेशनसाठी सुद्धा मदत पाहिजे होती आणि टी टी सीच्या वतीने सुद्धा आपण त्यांना एकावन्न हजार दोनशे रुपयाचं आपण त्या ठिकाणी त्यांना आपण मदत म्हणून दिली होती. त्यानंतर वाव्या हवेलीचा मंगेश वारंगे याला सुद्धा आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून दहा हजार रुपये आपण सुद्धा आपल्या टी टी सीच्या वतीने दिले होते. आणि मनोज भरत करंजे आपला सहकारी याला सुद्धा आपण दहा हजार रुपयाचं आपण दिलं होतं. त्यानंतर मित्रांनो टी टी सी एचं जे भविष्यातील योजना आहे digital T T C A, आज एक सार्थ अभिमान म्हणून वाटतोय. अशी रायगड जिल्ह्यामध्ये कुठलीच संघटना नाहीये जी ती जी संघटना डिजिटल पद्धतीने टीम बुकिंग पासून लॉट उडवण्यापर्यंत आमचे या ठिकाणी I T प्रमुख रवींद्र कावजी यांच्या माध्यमातून आपल्याला हे पाहायला मिळतोय. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. ते तुम्हाला माझं प्रस्तावना झाल्यानंतर सांगतीलच आपण टी टी सी मध्ये डिजिटलमध्ये कुठे आहोत. त्यानंतर प्रीमियम लीग प्रीमियम लीग आयोजन करणे आणि फेकी फेकीमुक्त तला या ठिकाणी आपण जी मोहीम आहे ती प्रभावीपणे राबवतोय. मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे. आणि ही जी परंपरा आहे दोन हजार सोळा पासून जी आपण अविरत कार्य करतोय ते आतापर्यंत आज सन्माननीय अध्यक्ष पांडुरंगजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही संघटना पुढे अजून जोमाने वाढतोय, अजूनही पुढे जाईल. सर्वांनी सहकार्य आपलं सर्वांचं मान्यवरांसुद्धा विनंती आहे की आम्ही तुम्ही टी टी सीच्या पाठी ठामपणे उभे राहा, हे कार्य अविरतपणे असंच पुढे जाईल ही या ठिकाणी इच्छा व्यक्त करतोय आणि या ठिकाणी माझी प्रस्तावना संपली असं जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी. धन्यवाद मित्रांनो.